काल सर येथे जमीन गट नंबर एक्केचाळीस एक या क्षेत्रामध्ये भीमाशंकर सरकारी साखर कारखान्याने जी शेती ट्रस्ट ट्रस्टकडून कराराने घेतलेली जी आहे एन सी आर माध्यमातून त्या शेतीमध्ये भीमाशंकर सरकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून प्रायोगिक तत्वावर ऊस देणे प्लॉट किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी शेती केली जाते आणि त्या शेतीसाठी जे काही पाणी लागतं त्या पाण्यासाठी एक शेतळ फेब्रुवारी दो दो दोन हजार सतरा मध्ये तयार करण्यात आलेला आहे शेततळ तयार होऊन सात ते आठ वर्ष झालेले आहेत आज दोन हजार चोवीस आहे म्हणजे आठ वर्ष कम्प्लीट झालेले आहेत या शेततळ्यासाठी जे शासनाने निकष दिलेले आहेत त्या निकषाची पूर्ण पूर्तता केलेली आहे शासनाच्या सात अकरा दोन हजार बावीसच्या जी आर नुसार शेततळ्यामध्ये पडून आणि होऊ नये म्हणून शेततळ्या स्वखर्चाने खर्चा कुंपन करून घेणे हे बंधनकारक आहे आणि त्या पद्धतीने आम्ही ते शेततळ्याला कुंपन केलेलं आहे आणि त्या कुंकणाला गेट सुद्धा बसवलेला आहे काल एक दुर्दैवी अशी जी घटना घडली आणि त्या दुर्दैवी घटने मध्ये चार बालकांचा आकस्मिक मृत्यू त्या शेततळ्यामध्ये घडून झालेला आहे आता मुळातला तो विषय असा आणि की या शेततळ्यामध्ये ती जी मुलं गेली की त्या कुंपणाच्या जी कुंपण आहे त्या कुंपणातून जे तारेचं कुंपण आहे ते उसकटून त्याच्यातून आतमध्ये घुसून ती गेलेली आहे आता लहान मुलांची सांभाळण्याची जबाबदारी ही प्रत्येक पालकाची असते जरी ते शेतमजूर कारखान्याच्या शेतीवर जरी कामाला असले तरी त्याचे संगोपन करण्याची पूर्णपणे जबाबदारी जी आहे ती आपल्या आई वडिलांची असते कालची जी घटना घडलेली आहे ती अतिशय क्लेशदायक आणि वेदनादायकच आहे आणि त्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोतच आणि त्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी जी काही आर्थिक मदत लागणार आहे ती कारखान्याच्या देय धोरणाप्रमाणे ताबडतोब दिली जाणार आहे आजच्या या सगळ्या घटनेमध्ये काही लोकांनी काही लोकांनी म्हणण्यापेक्षा भीमाशंकर सरकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्त निकम जे आजही संचालक आहेत त्यांनी स्वतःच्या लोकप्रियतेसाठी कारखान्याची बदनामी करण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि काल सुद्धा त्यांनी या संदर्भात काही चॅनलला बाईट दिली आणि त्याच्यामध्ये त्याची जबाबदारी त्यांनी चेअरमन व्हाईस चेअरमन आणि एम डी यांच्यावर टाकलेली आहे कायदेशीर ज्या गोष्टी आहेत त्या कायदेशीर गोष्टींची जी काही कारवाई आहे ती कारवाई पोलीस स्टेशन त्यांच्या माध्यमातून करणार आहे किंवा करेल पोलीस स्टेशन मध्ये आमचा कुठलाही हस्तक्षेप असणार नाही पोलीस स्टेशनला जे जे काही कायदेशीर गोष्टी मध्ये जी सहकार्य लागेल ते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केलं जाईल आणि कुठल्याही पद्धतीचा दबाव पोलीस स्टेशनवर कारखान्याच्या माध्यमातून टाकला जाणार नाही पोलिसांना जी काही कायदेशीर कारवाई आहे त्याची कारवाई पोलिसांनी पूर्तता करावी माझं म्हणणं आता त्याच्यामध्ये दुसरं आहे की ज्या पद्धतीने देवदत्त निकम यांनी कारखान्याची बदनामी करण्याचं काम हाती घेतलेलं आहे त्यांच्यासारख्या जे कारखान्यांचे चेअरमन राहिलेले आहेत त्यांना हे शोभनीय असं नाही आपल्याला कल्पना असेलच की चार मे दोन हजार चोवीस रोजी मध्ये जे घटना घडली त्या घटनेमध्ये आदिवासी महिलेवर याच देवदत्ता निकाम याच्या भावाने बलात्कार केला आणि त्याच्या संदर्भात जो काही गळफास लावून आत्महत्या केली असं जे दाखवलेलं आहे ती आत्महत्या नसून हत्या आहे असं आमचं जे म्हणणं होतं त्या संदर्भात आम्ही पाच मे रोजी पोलीस स्टेशनवर मोर्चा नेला होता आणि त्या मोर्चामध्ये देवदत्त निकम याची ही शेती आहे आणि देवदत्त निकमची जी शेती आहे त्या देवदत्त निकमच्या शेतीमध्ये त्याचा भाऊ जरी काम करत असला तरी त्याची सुद्धा जबाबदारी ही देवदत्त निकम याची आहे आणि त्यामुळे देवदत्त निकम याला सुद्धा अटक करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही पाच मे रोजी पोलीस स्टेशनला केलेली आहे आजही पोलीस स्टेशननी त्याच्याबद्दल कुठलीही कारवाई केली नाही आज आपल्या चा माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून आणि पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही पोलिसांना पुन्हा एकदा विनंती करतो की आम्ही जी पाच मे रोजी देवदत्त निकामाला अटक करण्याची मागणी केलेली आहे त्याची पूर्तता ताबडतोब करावी अन्यथा नजीकच्या काळामध्ये पोलीस स्टेशनवर मोठा मोर्चा नेऊन या आंबेगाव तालुक्यामध्ये वेगळं आंदोलन छेडलं जाईल आणि या संपूर्ण प्रकरणाची किंवा कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी पोलीस स्टेशनची स्टेशन किंवा पोलिसांची राहील त्यामुळं ताबडतोब त्या, त्या प्रकरणाचे सुद्धा शाहनेशी करून खरा त्याच्या मागचा जो सूत्रधार आहे त्याला शोधावं आणि देवदत्त ता निकमला ताबडतोब वाटप करावे अध्यक्ष असतील उपाध्यक्ष असतील आणि कारखान्याचे कार्यकारी झाले तीनशे चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची मागणी तुमच्यावरती केली आहे याबाबत आपलं काय मत नाही त्यांनी जे काही पोलीस स्टेशनला निवेदन जे दिलेलं आहे त्याच्या संदर्भात पोलिसांनी जे काही कारवाई करायची ती त्यांनी पोलिसांनी करावं पोलिसांना जे काही सह करायला लागलच्या दुसरं देखील आरोप त्यांनी तुमच्यावरती ठेवला की घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी कुठलीच यंत्रणा पोचली नाही आणि त्यामुळे मुलांना त्या ठिकाणी मृत्यूला सामोरे जावे लागले आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तारेचं जे कंपाऊंड होत ते शासनाच्या नियमाप्रमाणे ते जाळीच करायचं असतं असं त्यांचं म्हणणं आहे तर ते तार कंपाऊंड केलेले के के आहे त्याच्यामुळे ती मुले किंवा अनेक जनावर असतील ती आतमध्ये जाण्याची शक्यता आहे त्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी कारखान्याने हलगर्जीपणा केल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे असं बिलकुल नाही ज्याला इथे दोन हजार बावीसचा हा संपूर्ण जी आर आहे आणि त्याच्यामध्ये जे काही अग्रीमेंट करून द्यायचं असतं ते करून दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जो क्लॉज आहे तेरा शेत शेत त्या क्लॉज तेरामध्ये शेततळ्यामध्ये पडून जीवितहानी होऊ नये म्हणून मी शेततळ्यास खर्चाने कुंपण करून देईन करून घेईन असं सांगितलेलं होतं आणि त्या पद्धतीने आम्ही ते कुंपण केले कुंपण असं या टेन्सिंगचं करा आमचं करा तुम्ही करा असं कुठेही काहीही नमूद नाही कुंपण करून घेणे हे सांगितलेले आणि त्या पद्धतीने ते कुंपण आम्ही शेततळ्याला केलेले आजही आपण जाऊन पाहू शकतात

नाही नाही अध्यक्ष उपाध्यक्ष किंवा कोणच प्रशासक कोणच गेले नाही असं त्यांनी म्हटलंय निवेदनामध्ये हो बरोबर आहे त्या दिवशी आम्ही मी मी नेमका काल बाहेरगावी होतो त्यामुळे मी काय नाही पोहोचलो काल बाहेर गावी असल्यामुळे पोचू शकलो नाही तो ताबडतोब जी कारवाई जे अधिकारी आहेत त्यांनी ताबडतोब गेले अम्बुलन्सनी म्हटलं हलवलं आणि तिथं ते सगळं बाकीचं करत असताना सगळी हॉस्पिटल पोहोचले आणि त्याच्यानंतर प्रदीप वळसे पाटील स्वतः उपाध्यक्ष हॉस्पिटलला पोहोचले आणि काल ते अंत्यवेदी होत पर्यंत शेवटपर्यंत ते अंत्यविधीला हजर होते आता ह्या विषयाकडं आता देवळ तर निकम राजकीय हेतून काय म्हणजे असं काय आहे त्यांचे जे आरोप झाले त्याच्यामुळे आता राजकीय विषय किंवा काय ठीक आहे आता ते कारखान्याचे एक डायरेक्टर आहे माझे अध्यक्ष आहे परंतु एक वेगळ्या पद्धतीने समजा कारखान्याने समजा तिथं लोकांनी कंपाऊंड उभारलंय किंवा इतर बाबी केल्या तो ठीक आहे काय काम करण्याचा भाग असेल पण याच्यात काही राजकारण गोष्टी सारखं वाटतंय का आपल्याला शंभर टक्के कारण की असं आहे कारखाना हा शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्याला माहिती आहे झुकवणूक करणारा आंबेगाव तालुक्यातील एक नावा नावारूपाला आलेला कारखाना आहे आणि अशी जी काही जी जी, जी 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 कालची घटना घडली आहे मुळात तिच्याशी कारखान्याचं लिंकअप करून कारखान्याला बदनाम करण्याचं काम देवदत्त निकम हे राजकीय आकसा पोटीच करत आहेत आणि त्यातला दुसरा अंग जे आहे की जी मी आता मगाशीच जे सांगितलं पाच मे चार मे रोजी रात्री जी नागापूरच्या त्यांच्या शेतामध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये त्यांचं जे नाव त्याच्यामध्ये जोडलं गेलेलं आहे त्यांच्या भावाला अटक झालेली आहे त्यांच्या भाच्याला अटक झालेली आहे आणि आमच्या सगळ्यांची आणि आपल्याला कल्पना असेलच अकोल्याचे आमदार लामटे साहेब इन यांनी यांचीसुद्धा एक क्लिप आलेली आहे आणि त्याच्यात त्यांनी त्या तें महिलेच्या ते घरी भेट दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे मधल्या काळामध्ये निवडणूक संपल्यानंतर आम्ही या संदर्भात जर प्रॉपर लोकांवर अटक झाली नाही कारवाई झाली नाही तर मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा आमदार लांबटे साहेबांनी दिलेला आहे आणि त्याच्यापासून मला याच्यातला जो अंदाज आहे किंवा मला जे काही थोडसं लक्षात येते त्याच्यामध्ये आपला स्वतःची बचाव करण्यासाठी त्या प्रकरणामधून आपल्याला कुठेतरी अटक होऊ नये हे याच्यासाठी हा काहीतरी विषय उभा करायचा आणि आपली स्वतःची कातडी बजवायचं हे देवदत्त निगम यांचं त्याच्यातलं धोरण दिसतंय परंतु कितीही लपालपी केली तरी काळ हा माफ करत नाही आणि देवदत्ता निकम आणि त्याच्या भावानी आणि त्याच्या भाच्यानी जे पाप केलेलं आहे ज्या आदिवासी लोकांवर ज्या पद्धतीने अन्याय केलेला आहे त्याला वाचा कुठल्याशिवाय राहणार नाही ना तुम्ही थोडे किती मदत जाहीर केलेली आहे आणि नंतर तुमची साधारणतः काय करण्याच्या संचालक मंडळाच्या बैठकीमधून पुढची मदत जे आहे करण्याचं काय हे आहे आणि शासनाच्या कशा पद्धतीने तुमच्या आजमगडकडे याचं पाठपुरावा करणार काल कर कर जी दुर्दैवी घटना घडली त्या मृत नातेवाईकांच्या मुलांच्यासाठी प्राथमिक आम्ही एक लाख रुपये ही प्रत्येकी मदत देणार आहोत आणि संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये चर्चा करून अंतिम जी मदत आहे ती आम्ही नंतर जाहीर करू त्याच पद्धतीने सरकारी माध्यमातून ज्या मा ज्या काही मदती मिळत असतात त्या मदती मिळवण्यासाठी जे जे काही निकष निकषाची पूर्तता करायची आहेत त्या निकषाची पूर्तता करण्यामध्ये विमाशंकर का कारखान्याच्या माध्यमातून सर्व मदत त्या कुटुंबाला केली जाईल